amravati शहरात गँगस्टर स्टाईल दरोड्याची मोठी घटना उघडकीस आली आहे. 4 दुचाकी स्वारांनी भर रस्त्यात तरुणाला अडवून लाखोची रोकड लुटली आणि घटनास्थळावरून पोबारा केला. मात्र फैजरपुरा पोलिसांनी अवघ्या काही दिवसातच गुन्हेगारांना शोधून काढले आणि मोठी कारवाई केली. या घटनेची सविस्तर माहिती घेऊया.
ही घटना 28 मार्च रोजी घडली. फिर्यादी वेदांत मानमोडे हे त्यांच्या मित्रासह गोडे कॉलेज मार्गाने जात असताना अचानक 4 दुचाकी स्वारांनी त्यांना अडविले. आरोपींनी दुचाकीला धडक देऊन त्यांना खाली पाडले आणि त्यांच्या मित्राजवळील तब्बल 2,60,000 रुपयांची रोकड हिसकावून ते पसार झाले. घटनेनंतर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 2 पथकाने तपासाला सुरुवात केली. सीसीटीव्ही कॅमेऱ्याची फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी बुधवारा निळकंठ चौक, माता खिडकी आणि औरंगपुरा परिसरातून आरोपींना शोधून काढले. या प्रकरणात पोलिसांनी मोठी यशस्वी कारवाई करत 19 वर्षीय हेमंत ओमकार पेटकर, 20 वर्षीय रोहित विनोद शेरेकर, 24 वर्षीय रोहन वासुदेव नाईक आणि 19 वर्षीय कृष्णा मंगेश कलाने यांना अटक केली. तसेच एका विधी संघर्षग्रस्त बालकालाही ताब्यात घेण्यात आले आहे. मात्र या गुन्ह्यातील आणखी 3 आरोपी फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. गुन्ह्यात वापरलेली दुचाकी पोलिसांनी जप्त केली असून अटकेत असलेल्या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या संपूर्ण तपासामध्ये शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 चे पोलीस निरीक्षक बाबाराव अवचार आणि त्यांच्या पथकाने अत्यंत शिताफीने कामगिरी बजावली आहे.
या घटनेत पोलिसांनी अत्यंत शिताफीने तपास करून आरोपींना गजाआड केले आहेत. मात्र फरार असलेला आरोपीचा शोध अद्यापही सुरू आहे. अमरावतीत दिवसेंदिवस वाढणाऱ्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी पोलिसांनी अशाच प्रकारचे कठोर पावले उचलण्याची गरज आहे. नागरिकांनीही सावध राहावे आणि संशयास्पद हालचाली पोलिसांना कळवाव्यात.